शिवसेना शिंदे गटानं काही दिवसांपूर्वी लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. त्यामध्ये 8 उमेदवारांच्या नावांचा समावेश होता. हिंगोली लोकसभा मतदारसंघामधनं शिंदे गटाकडनं हेमंत पाटील यांचं नाव जाहीर करण्यात आलं होतं. मात्र आता खासदार हेमंत पाटील यांच्याऐवजी शिवसेना जिल्हाप्रमुख बाबूराव कदम कोहळीकर यांना हिंगोलीची उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवारी जाहीर करून मागे घेतल्याचं दुःख वाटतंय असं हेमंत पाटील यांनी म्हटलंय.
मी या जबाबदारीचं स्वागत करतो. बाबूरावजी केवळ मित्रच नाही, तुम्ही घडवलेला एक कार्यकर्ता पण आहे. यापूर्वी दोनदा त्यांना जिल्हा प्रमुख पदावर मला बसवता आलं आणि निश्चित विधानसभेत 2009ला माझ्याबरोबर ते उभे होते, त्यावेळेस पराभूत झाले. 2019मध्ये सध्याचे जे उबाठा गटाचे उभे सांगितलेलं आहे की यवतमाळमधनं उभं करण्याच्या संदर्भामध्ये, पण या संदर्भात आम्ही परिवार अजून एकत्र बसलेलो नाही. मी आत्ताच आलेलो आहे. आपल्याला माहीत आहे की काल रात्री 3 वाजेपर्यंत सगळे कार्यकर्ते मतदारसंघातील वर्षावरती होते. कार्यकर्त्यांचा आक्रोश आहे, नाराजी आहे, हे सगळं समजावणं मिटवणं हे चालू आहे. आणि मी आता माझ्या घरी जे आहे आई वडील, बहीण, पत्नी हे सगळ्यांबरोबर एकत्रित बसून निर्णय घेणार आहे.
लढायचं का?
हा, एकत्रित बसू, परिवार म्हणून ठरवू, कारण शेवटी मला घरपरिवाराला सुद्धा विचारलं पाहिजे.
मझहर शेख, C 24 तास, Nanded. Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.